शेतकरी बांधवांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये 5000 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर पहा, namo shetkari योजनेचा सातवा हप्ता 3000 रुपये आणि Pm Kisan योजनेचा 20वा हप्ता 2000 रुपये, असं एकूण 5000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, namo shetkari आणि Pm Kisan दोन्ही योजनेचे हप्ते पहा आता काय झालेलं आहे, जे का namo shetkari योजना आहे, namo shetkari योजनेमध्ये 3000 रुपयांची वाढ झालेली असल्याने तुम्हाला 5000 मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र हा लाभ सर्वांना मिळणार नाही. जे शेतकरी लवकर 5 आवश्यक कागदपत्रे जमा करतील त्यांनाच हा हप्ता 48 तासांमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर पहा, हा लाभ कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वितरित केला जाईल याची यादी आणि बँकांची यादी आमच्याकडे आहे. बघा, जर तुमचे खाते 12 निर्दिष्ट बँकांपैकी एका बँकेत असेल तर तुम्हाला लवकरच हा हप्ता मिळणार आहे. आता तुम्हाला अडचण येऊ शकते. सन्मान निधीतील ही वाढ पहा स्वागतार्ह आहे, परंतु यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि बँकांचे खाते व्यवस्थित असणे गरजेचे आहे. तर पहा, तुम्हाला 5000 मिळण्यासाठी काय करावे लागेल. बघा, कागदपत्रे आणि बँक खाती तुमचे 6000 रुपये तुम्हाला मिळणार नाही. तर अनेक अफवा सुटलेल्या आहे की 6000 रुपये मिळणार, परंतु सर्व शेतकऱ्यांना फक्त 5000 रुपयेच मिळणार आहे. आता तुम्हाला कोणती 5 कागदपत्रे आवश्यक आहे? पहा, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे आणि तुमची बँक मंजुरी आहे का, पहा यादी आहे का, हे जाणून घेणे आवश्यक आहे. पैसे वाटप सुरू झाले आहे, जरी एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत. बघा, जिल्हा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणती जिल्हा यादी आहे बघा, या 15 जिल्ह्यांना त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. बघा, आजची 15 जिल्ह्याची यादी प्रसिद्ध झालेली आहे. बघा, तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बघा, एक जरी चूक झाली तर तुम्ही 5000 रुपये गमावू शकता, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणल्याशिवाय राहणार नाही. बघा, केंद्र सरकारची Pm Kisan yojana आणि राज्य सरकारची namo Kisan महासन्मान निधी योजना दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला भरीव आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. एका मिनिटामध्ये आपण या ठिकाणी जिल्हा यादी पाहणार आहोत. पहा, namo shetkari योजनेचा सातवा हप्ता आणि Pm Kisan योजनेचा 20वा हप्ता एकूण 5000 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, ज्या शेतकरी बांधवांनी पैशासाठी प्रतीक्षा केली होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. खरोखरच मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे, कारण namo shetkari महासन्मान निधी योजनेमध्ये 3000 रुपयांची वाढ झालेली आहे. बघा, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की namo shetkari योजनेचा हप्ता 2000 ऐवजी 3000 कसा झाला? तर पहा, भारतीय जनता पार्टीने आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केले होते की Pm Kisan आणि namo shetkari या दोन्ही योजनेचे हप्ते वाढवतील. परंतु पहा, Pm Kisan जी काय योजना आहे यामध्ये वाढ झालेली नाही, परंतु namo shetkari योजनेमध्ये 3000 रुपयाची वाढ झाल्यामुळं तुम्हाला आता या ठिकाणी 3000 रुपयाचा हप्ता येणार आहे. त्यानुसार आता प्रत्येक शेतकऱ्याला Pm Kisan योजनेतून वर्षाला 2000 मिळणार. परंतु पहा, आता जी काय पुढील योजना आहे namo shetkari योजना, या योजनेतून या ठिकाणी शेतकऱ्याला 3000 रुपये मिळणार अशी माहिती समोर आलेली आहे. याचा अर्थ बघा, पूर्वी दर 4 महिन्याला या ठिकाणी 2000 रुपये तुम्हाला येत होते. आता पहा, तुम्हाला दर 4 महिन्याला 5000 रुपये येणार आहे. एकूण पात्र शेतकऱ्याला आता वर्षाला पहा 15,000 रुपये मिळतील. बघा, ही मदत थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु यासाठी काही निकष आणि कागदपत्रांची मागणी आता सरकारने केलेली आहे. बघा, आवश्यक कागदपत्रे ते तुम्हाला जमा करायची आहे. बघा, आता कोणती आहे ही 5 कागदपत्रे आपण येथे दिलेली आहे. बघा, यापैकी 3 कागदपत्रे जुनीच आहे, परंतु 2 कागदपत्रे पूर्णपणे नवीन आहे आणि त्याची मागणी केली जाऊ शकते. बघा, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. बघा, तुमचे कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असल्याची खात्री करा. जर तुम्हाला Pm Kisan हप्ते मिळाले असले तरी प्रत्येक आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला 1 एप्रिलला बघा आधार लिंकिंग करावी लागणार आहे. आता 1 एप्रिलला जर तुम्ही आधार लिंक केलेले नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. बघा, तुमचे आधार लिंकिंग आणि सीडिंग योग्य आहे का याची बँकेत जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. बघा, आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. तुमच्या आधार कार्डवरील नाव, तुमच्या बँक पासवरील नाव, बघा तुमच्या Pm Kisan महासन्मान निधी योजनेच्या फॉर्मवरील नाव, सर्व नाव या ठिकाणी समान असणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला अपात्र घोषित केले जाऊ शकते. बघा, Pm Kisan आणि namo shetkari योजनेची eKYC या दोन्ही योजनांची eKYC झालेली असावी. यासाठी दिलेला मोबाईल नंबर चालू स्थितीत असल्याची खात्री करावी. जर तो बंद असेल, बघा तुमचा मोबाईल नंबर बंद असेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते. ऑनलाईन सातबारा किंवा डिजिटल सातबारा, तुम्ही शेतकरी असल्याचे तुमच्या नावावर सातबारा असले गरजेचे आहे. बघा, तुमचं ऑनलाईन किंवा डिजिटल सातबारा दिसतो का हे तपासा, त्याची प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा, कारण तो कधीही कामाला येऊ शकतो. फार्मर ID card ही एक नवीन अट आहे. बघा, जर तुमच्याकडं फार्मर ID card नसेल तर तुम्हाला एक पण हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ॲग्रीटॅप ॲपच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन या ठिकाणी फार्मर ID card काढणे गरजेचे आहे. आता कोणते आहे ते 15 जिल्हे, ते 15 जिल्हे आज आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. येत्या 24 घंट्यामध्ये त्या 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. आता या ठिकाणी पाहून घ्या, जो काय पहिला जिल्हा आहे तो आहे पुणे जिल्हा. आता दुसरा जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी जिल्हा, तिसरा जिल्हा आहे तो आहे सातारा, आता चौथा आहे तो म्हणजे की सांगली, पाचवा आहे तो म्हणजे की सिंधुदुर्ग, सहावा आहे तो म्हणजे की कोल्हापूर, सातवा आहे तो म्हणजे की सोलापूर, आठवा आहे धाराशिव, नववा आहे लातूर आणि दहावा आहे बीड जिल्हा. आता 11वा आहे परभणी, 12वा आहे हिंगोली, 13वा आहे नांदेड आणि 14वा अहिल्यानगर आणि 15वा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर. आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर आज कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावर 5000 रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. कोणत्या बँकेमध्ये लवकर पैसे येतील ते आपण या ठिकाणी आता बँकांची यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर तुमचे खाते जर या 8 बँकेमध्ये असतील तर तुम्हाला आज या ठिकाणी पैसे येणार आहे आणि जर तुमचे खाते दुसऱ्या कोणत्याही बँकेमध्ये असेल तर तुम्हाला 3 दिवसाच्या आतमध्ये पैसे येणार आहे. आता आज कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे ते एकदा पाहून घ्या. पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की SBIमध्ये पण आज या ठिकाणी पैसे येणार आहे. आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये पण या ठिकाणी पैसे येणार आहे. आता इको बँकमध्ये पण या ठिकाणी आज पैसे येणार आहे. आता पहा, central bank of India, central bank of इंडियामध्ये पण आज पैसे येणार आहे. आता बघा, इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये पण या ठिकाणी आज पैसे येणार. आता जी काय इंडियन बँक आहे इथे पण या ठिकाणी पैसे येणार आहे. आता पंजाब अँड सिंध बँकमध्ये पण या ठिकाणी आज पैसे येणार आहे. बघा, पंजाब नॅशनल बँकमध्ये पण या ठिकाणी पैसे येणार आहे आणि BOI bank of इंडियामध्ये पण या ठिकाणी पैसे येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, या बँकेमध्ये पैसे येऊ शकतात. आता पहा, तुम्हाला काही बँकामध्ये पैसे येणं अवघड होऊ शकतो, कारण की पहा, समस्या अशी आहे की त्यांच्याकडे स्वतःचा IFSC code नसतो आणि ते दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँकेचा IFSC code वापरतात. त्यामुळे त्या बँकांना काही अडचणी येऊ शकतात. म्हणजे की ज्या बँका पतसंस्था बँका आहे, पतसंस्था बँक आहे. बघा, आता तुम्हाला सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की बघा, पैसे मिळण्यापूर्वी तुम्हाला अंतिम तपासणी तुम्हाला करायची आहे. बघा, आता कोणती तपासणी करायची आहे? बँक खात्याशी आधार लिंक असणे गरजेचे आहे. बघा, आधार कार्ड अपडेट असावे. पहा बघा, दोन्ही योजनांसाठी KYC पूर्ण केलेली असावी, 7/12 उपलब्ध असावा आणि फार्मर ID card सर्वात महत्त्वाचे तुम्ही काढलेले असावे. आता पहा, सरकारकडून लवकरच पैसे वाटप सुरू होईल अशी माहिती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. बघा, तुमचे मत सांगा कृपया. तुम्ही आम्हाला मेसेज देखील करू शकता. तुम्हाला namo shetkari योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहे? तुम्हाला PM किसानचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहे? तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता? तुम्हाला काही समस्या येत असल्यास तुम्ही आम्हाला मेसेज करू शकतो. आपला मेसेज बॉक्स शेतकऱ्यासाठी सुरू आहे. पहा, अनेक यूट्यूबर आपला मेसेज बॉक्स बंद करून ठेवतात, परंतु आपला मेसेज बॉक्स सुरू आहे. तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही आपला मेसेज करू शकता. बघा, अनेक शेतकऱ्यांना मागील पैसे मिळाले नाहीत किंवा 1-2 हप्ते आल्यानंतर पुढील हप्ते आले नाहीत. तुम्हाला अशा प्रकारची कोणतीही समस्या असल्यास तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता.
आता shetkari बांधवांनो, आपण जिल्हा यादी आणि बँकांची यादी पाहिलेली आहे. बघा, या बँकेमध्ये आणि या ठिकाणी या 15 जिल्ह्यामध्ये आज तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याची सर्वात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर पहा shetkari बांधवांनो, अनेक या ठिकाणी फेक यूट्यूबर चुकीच्या अफवा सांगत आहे. फक्त शेतकऱ्यांना 5000 रुपयाच्या ठिकाणी मिळणार आहे. नमोचे 3000 आणि Pm Kisan योजनेचे 2000 असे एकूण टोटल 5000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून मिळालेली आहे. तर shetkari बांधवांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.